एस आई टी नेमली होती अध्यक्ष नाशिकचे पोलीस आयुक्त शहर पोलीस आयुक्त संदीप कर्वी यांना अध्यक्ष म्हणून नेमले आता एस आय टी मार्फत जे आंदोलन झाले आणि त्याच्याकडून हिंसक जे आंदोलन झाले ते चौकशी होणार आहे नाही नाही त्याबद्दल आपण काय बोललोच नाही एस आय टीच्या बद्दलचं आपलं म्हणणं आहे दुग्ध दूध पाणी घुमाने पण सगळ्याला साथ कोणत्या मंत्र्यांनी फोन केले दंगलीला कोणी प्रस्ताव दिले कोणत्या मंत्र्याला अंतरवाडीत हल्ला होणार हे माहीत होतं पणच्या अधिकाऱ्यांना माहीत होतं पंच्या एस पीला माहीत होतं कोणच्या कमिशनरला माहीत होतं कोणत्या कोणत्या आमदाराला माहीत होतं कोण कोण तुमचे स्थानिक त्यावेळेस हल्ला होताना तिथं होते एस डी एमला अधिकार दिले का कलेक्टरांनी आदेश दिलेत कारण लाठीचार्ज करण्याचा हुकूम लागतो तो नाही शरीरे मारले गेलेत बंदुकीतून त्याचं देशात कुठंच परवानगी नाही आहे कुठंच देशात ते कसं काय मारले गेले किती मारले कोणी मारले याच्यामध्ये किती पोलीस आहेत आणि यांना आदेश पंच आमदारानं पंच मंत्र्यांना द्यायला लावले याच्यात कोणाचा कटात या सहभागी एकशे वीस बर त्यांच्यावरती गुन्हे या सायटीनं दाखल करून त्यांच्यावर तीनशे सात सुद्धा दाखल करायला पाहिजे सगळ्या अधिकार आणि त्यांना कायमचं बडतर्फ करायला पाहिजे स्वतःची आई बहीण जशी फडणवीस साहेबांना वाटते ना तशी लोकांची सुद्धा या जनतेची सुद्धा आई बहीण मानायची शिका कारण आमच्या आई बहिणीच्या पोटात आहेत पोरांच्या पोटात गोळ्या पोरांचे मुंडके मोडलेत काहींचे जे पाय आई बहिणीच्या मोडलेत आमच्या त्यांना आताही शेतात जातात नाही जरा दुसऱ्याच्या आई बहिणीला आई मानायचं शिका चुकून आमच्याकडून त्या उपोषणाच्या काळात काही गोष्टी होत्या किंवा ती चिडचिड उपोषणात सोपी गोष्ट नाही ते काय असतं तुम्हाला एवढं लागलं तर आमच्या आई बहिणीचे डोके फुटलेत त्यांच्याबद्दलही जरा भावणार आहात तुम्ही जे आमच्या आई बहिणीचे डोके फुटलेत ना त्या अधिकाऱ्यांना बढत्या दिल्या साहेब राज्य चालवता तुम्ही जरा या तुम्ही मराठ्यांना खेटायचा नादात नका लागू मी सत्ता आहे गृहमंत्री पद माझ्याकडे मी म्हणल तसं वागल इतके मंत्री आमदार मी जेरी सांगलेत इतके पक्ष जेरी सांगले त्या फोडू नका तुम्ही माझ्या नादाला लागू नका तुम्ही माणसाला खेटलाय <laughs> आमच्या आई बहिणीला मारलं त्यावेळेस त्या सगळ्या अधिकाऱ्याच्या मी रात्री माहिती घेतली की आमच्या आई बहिणीला आम मारणारे पोलीस नेमके निलंबित केलेले कुठे कुणी पुण्याला बढती दिली कुणाला कुणाला इकडच्या पोलीस स्टेशनला दिली कुणाला तिकडच्या दिली वारे गृहमंत्री आणि थोडं काय बोललोय की नाही बोललो माहित नाही मला तेव्हा कुशाना त्या काळात तर एवढंच पूर्ण सभागृह डोक्यावर घेतलं सादर होणार अर्थसंकल्प अधिवेशनात आणि मांडताय मला अटक करायची त्याच्यात जातीकडून बोलायचं तर आमचे लोक पक्षाकडून बोलायला लागले म्हणजे जातीपेक्षा नेत्याला मानणारे निघाले आता तुम्हाला जातीपुढच यायचं आहे ना <laughs> मी गोरगरिबांचं गरिबांचं काम करतोय म्हणून आमचेही नेते देवेंद्र फडणवीस यांनी मंत्री आणि आमदार आमच्या विरोधात उठवले काय राज्य चालवताय तुम्ही त्यांना बळची दिली आमचं काही म्हणणं नाही यासाठी बद्दल तुम्ही नेमा चौकशा करा आपण भीतच नाही कारण आपल्याकडं कोणाचाच उपाय नाही कोणीच दिलेला नाही घामगाळा आहे फडणवीस साहेब माझ्या गोरगरीब मराठींनी करोड मराठ्यांनी त्यांनी आंदोलन आहे त्यांचा पैसा आहे काष्टाचा आमच्याकडे शेत आहेत आम्ही रात्रंदिवस राबतो कोणत्या नेत्याचा भीतीचा पैसा नाही तुम्हाला काय चौकशी करायची ते करा कोणत्या दंगलीची करायची त्याची करा पण रूल मात्र सगळ्याला सारखा लावा पण आम्हाला माहिती ते लागणारच नाही कारण सत्ता आहे तुम्हाला फिरायची तशी चांगलं माहिती तुम्ही फिरविणार गोल फिरून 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 तुम्ही मराठींचे लोक गुंतविणार की आजच सांग तुम्ही तुम्हाला तुमचा आवाज तयार झालेला सर ते आम्हाला शिकू नका तुम्ही नाटक यासाठी नेमले ना आवाज तुमचा समिती झाली त्याच दिवशी ती कमिटी नेमली तुम्ही ती कोणची यासाठी त्याच दिवशी झालेला त्याची खात्री लायक माहिती आमच्याकडे तुम्ही काय करणार हे आम्हाला माहिती तुम्ही गोरगरीब मराठ्यांचे लोक गुंतवणारे कारण तुमच्या इतका द्वेष आहे मराठी दिवशी इथून मागं मराठ्यांना वाटायचं चेहरा चांगला आहे भोळा आहे पण कशाच्या वाहिना निमित्तानं तुमचा खरा विचार पित्त बाहेर काढलं पोटात तुमचा खरा द्वेष किती कोणत्या जातीविषयी मराठ्यांविषयी सगळा बाहेर पडल्यात आणि तुम्ही आमच्याविषयी द्वेष म्हणून इतर जाती सावध झाल्यात ह्या <laughs> माणसाच्या आपले विषय सुद्धा हीच भावना आहे तुम्ही मराठ्यांविषयी इतका द्वेष कधीच करू नका आणखीन तरी शानेवा तुम्ही एसआयटीने म्हणून मराठीचे लोक गुतवणार किंवा कारण हे आम्हाला माहिती आणि तुम्ही त्या पोलिसांना बॅठ्या देणार आहेत काय मारल आमच्या लोकांना सुद्धा येत नव्हतं त्यावेळेस कुठे गेलो तुम्ही तर सांगितलं होतं आता तुम्ही नेमली ना कर्णिक साहेबांच्या अध्यक्षतेखाली तर तुम्ही त्याच वेळेस सांगितलेलं आहे जयंत पाटील साहेबांनी आणखी दोन चार आमदारांना प्रश्न विचारला होता की यास आय टी चौकशी करा या टी चौकशी करा झालेले दंगली तुम्ही म्हणले पोलिस बांधवांनी केलेले पोलिस बांधवांनी माझ्याकडे असा अहवाल दिलाय विधानसभेच्या पटलावर मुंबईत अधिवेशन होता त्यावेळेस की काय करण्याची गरज नाही आम्ही सखोल चौकशी केलेली पण जर सभागृहाचं म्हणणं असत तर यासाठी नेमू पण मला असं वाटतं यासाठी नेमण्याची गरज नाही पोलिसांनी सफल झालेली काय गरज नाही त्यावेळी चांगलं होतं त्यावेळेचा अहवाल चांगला होता ना आता अहवाल कस का फिरला साहेब तुम्ही यात समजू का मराठ्यांना ते पूर्वी होत आंदोलन केलं फळडा आमका केलं फळडा यो पक्ष फळडा मी पोटात फिटत नसतो जेलला सडन पण मराठीची कादारी करीत नाही तुमची जिरविणारच तुम्ही आम्हाला माहिती आहे त्यावेळेस अहवाल चांगला होता तुमचाच विधानसभा पटलावरचं भाषण आम्ही ती सुद्धा याकडे बाहेर काढणार येतात ती सुद्धा बाहेर काढणार आहे तुम्ही बोलले आता जेव्हा अहवाल येणार आहे तेव्हा आम्हाला माहिती आहे मराठीची मा विरोधात त्यावेळेस चांगला होता आता कसं बदलला खोटा तुम्ही पागल समजता का आम्हाला मला माहिती आहे तुम्ही कसं गुंतवणार आहेत मला तुम्ही गुतवून दाखवा पाठ थोपतो आम्ही तुमची हो आणि मला माहिती जागा तुम्ही बघा राज्यात कशी लाट ती आणि चौदा राज्यातले बी मराठी क्षेत्रिय मराठी कशी विरोध भावनिक लाट येऊन तुमचा राजकीय सोपडा साफ करणार आहेत मराठी राजकारण आपला मार्ग नाही हे बघा मी राग राग करतोय मला माझ्या माझी मस्तकाल गेलेली कारण गोरगरीब मराठी करोडोच्या संख्येनं रात्र दिवस माता मारव्या लागतात तरी गृहमंत्र्यांना जर कळत नसत हे जनतेची मागणी काय हे लेकर कशासाठी रस्त्यावर आले रात रात कशाला चुकाट्यात बसतील एवढ्या मोठ्या सभेत कोणी हटत नाही एवढे लाख लाख लोक त्या पिंपळवंडीला बसून होते उन्हात कशासाठी बसले आता परवाचा विषय हे जर गृहमंत्र्याला कळत नसलं तरी मी ती भावना इकडे जोडणार नाही मी माझा राजकारण मार्ग नाही अजिबात माझा उद्देश माझ्या बोरगरी मराठ्यांना ओबीसी पण आरक्षण पाहिजे आणि आमचं जे सगळ्या सोयऱ्यांचे ठरलेलं आहे स पाच सात विषय केशेस सा। ते पूर्ण करा तुमची आमची दुश्मनी नाही तुमची आमची दुश्मनी नाही पण तुम्ही नाही दिलं मग मात्र सुट्टी नाही फडणवीस साहेब तुम्हाला सांगत आडवेशिरायचं ना त्यामुळे अजेरला गप्बासवायचा आडव्यास शिरायचं नाही अजिबात आणि तुम्ही जे स्वप्न बघताय जा, मला गुतवायचं भाजपच्या कार्यकर्त्यात हाताने हल्ला करायचा म्हणून पोलीस बांधवांची यंत्रणा दौऱ्यात होती तीही कमी केलेली गाडी त्याला मग सांगतो त्याला चौकशीमध्ये कारवाई झाली पाहिजे व्हायला पाहिजे का जागा देऊ ते गेल तर कुठं तरी मला वाटलं हिमालयात बसलायचो आपल्या तिकडे गार पडायचे झालं सुरु त्याचं बरं तू पण म्हणला पाय तुडू हात तुडू त्याच्यानंतरच तुडू त्याच्यानंतर तूच फुस लावलेली त्या लोकांना त्यांना म्हणायचं नव्हतं तू फसून बोलायला लावलं त्यांना सगळ्यांना त्याच काय आमच्या विरोधात आंदोलन कुठं कुठं बसवलेत तू त्यांना किती किती पैसे पुरवलेत हो दे कि सगळंच तुझं हॉटेल कुणी झालंय बिलचं हो दे एकदा त्या हॉटेलहून पडलेले लोक कुठे कोणत्या दावाखान्यात गेलेत आतापर्यंत त्यांचा मिल नाही इतक्या स्पीडनं पडले सुद्धा अशी मला बीडमधून माहिती पडले पण जाणारे तिथं लगे अम्बुलन्स पण होती नेले पण कुठे सुद्धा मेल नाही पंच्या दावाखान्यात नेले का मेले ते कुठे तुझेच पाहुणे तुझं ताट्या जाणारे दे सगळेच एकदा मी तर पहिल्यापासून सांगितले दूध का दूध पाणी का पाणी हो द्या पण होणार नाही आम्हाला माहिती आहे बारा बलुते दारासू द्या गोरगरीब जनता सुद्या मराठी एक उतणार हे मला माहिती आहे मराठी भेदच नाहीत बरं गुतायला तुम्ही नुसते आता या नेमले ना वातावरण बघा राज्यात दूषित वातावरण झाले सगळं एक नाराजीची प्रचंड मोठी लाट आली तुम्ही फक्त ना तुम्हाला भावनिक लाट काय असती आणि आयुष्यात केलेली चूक किती मागात पडते हे फडणवीसांच्या लक्षात येणार कायमच आयुष्यातून बरबाद होणार <coughs> राजकीय करिअर मध्ये मराठ्यांची खुन्नस अशी आहे तुम्ही किती खुंशी आहेत आम्हाला माहिती पण मराठी इतके खुंशी आहेत आयुष्यभर तुमच्या डोक्याला बोलायला लागू द्या दादा तुमचा आता दौरा सुरू आहे तर तुम्ही असा आरोप केलाय की पोलीस कमी केलेत कुठल्या तरी भाजपच्या कार्यकर्त्यांना काहीतरी वाद करण्याचा प्रयत्न केला हे प्रकरण काय गेला नाही केला नाही फडणवीस साहेबांचं स्वप्न आहे ते मला गुंतवायचं एसआयटी मध्ये नसता याला दहा टक्के घ्यायला लावा हेव घेत नसला कारण हिव मराठ्यांच्या सत्तेच्या मधला काटा आहे मी कारण याचे जे ऐकते तर मराठ्याचा हिव ऐकतो आणि निष्ठावान हे फुटत नाही एक त्याला गुंतवा नाही दहा टक्के घ्यायला हवं ते खोटं आरक्षण मी नाही घ्यायला देऊ शकत समाजावर मी समाजाचं करोडो लोकांचं पाप डोक्यावर बात नाही घेऊ शकत ते त्यांचा थे, प्लॅनिंग आहे नाही तर मग भाजपचे लोक हल्ला करा पोलिस मी बघतो म्हणजे या सात आठ दिवसात पोलिसांची इतरांना सुद्धा बाजून हिंडती बाजून म्हणजे नाही का एखादं लग्न असतं आणि एखादा पाहुणा रुसतो होतो ते मंडपाच्या कापऱ्या कोपऱ्यात असतो नुसता इकडून तिकडं तिकडून इकडं तसं दोन इक किलोमीटर पुढं दोन एक किलोमीटर मागं असे मला गरज नाही मला संरक्षणाची गरज नाही माझ्या समाज माझ्यासाठी खंबीर आहे माझं संरक्षण करायला पण ही चाले भाजपच्या कार्यकर्ते कोण हल्ला घडून आणणे जसं संभाजीनगर लागतात महिलाच्या आडून फडणवीसांनी केलं महिलांच्या आडून त्या गिरीश महाजनांनी महिला चाडून केलं गिरीश महाजनांचे कार्यकर्ते हे चाले करत गिरीश महाजन आमच्याच खात इथे येऊन अंतरवालीला आमचा चहा पिऊन गेल्यानंतर लाड केले माझे माझे काय लाड केले का चहा पाजला माझ्या खांद्या पॉपी पाजली आमचा चहा पिऊन गेला वीस रुपयाची बाटली पिऊन गेला पाण्याची फुकटची फाकट वीस रुपया म्हणजे आमच्या कष्टाची इतकी तुमच्यासारखे आमच्याकडे हरामीचं किंवा ते पैसे कमवलेले हो नाही गोरगरीब जनतेचा पैसा रक्तासारखा पेलेला नाही तुमच्यासारखे आम्ही आमच्या कष्टाचे पैसे आमचे खाल्लेले अजेंडा नाही मात्र उमेदवार नाही दादा तो समाजाचा समाजाचा मालक नाही समाज माझा मालक आहे मी लेकरो म्हणून फक्त काम करतो समाजाचा डाव टाकलाय फडणवीसांनी मराठी प्रतिदाव टाकणारच शेवटचा प्रश्न आहे या सवत दौऱ्यामधून मराठा नेत्यांना एवढंच सांगणं ना माझा आणखीन तरी तुम्ही त्या दिवशी चूक केली मी बोललो पक्षाला तुम्ही नेत्याला पक्षाला मोठं माना लागला तुम्ही जातीला मोठं मानायला पाहिजे कारण तुम्हाला मराठी जातीला मोठं केले मराठीचे आमदार आणि मंत्री तिकडून बोलले अधिवेशन अर्थसंकल्पाचं अर्थसंकल्प सोडून दिवसभर मला अटक करा म्हणून मागणी मागणी करायला मराठी माझं एवढंच म्हणणं घोर गरिबांच्या मराठीच्या पोराच्या अन्नात माती काढू नका तुम्ही तुमच्या नेत्यासाठी तुमच्या नेत्या सांगा मग आरक्षण द्यायचं आमची त्यांची दुश्मनी नाही हेच मराठी त्यांना डोक्यात घेऊन नसते तुम्ही जर पुन्हा पुन्हा चूक करताना तर मराठी तुम्हाला माफ करणार नाही आजी ना, बातली ना। ना, दिलगिरी पण हे मुटकुळे खटकुळे असले लय मोठे उतडाला इथं महाराष्ट्रात त्यांचे लय मोठे बोलले हे कोण येतं मराठी बरोबर टायमाला सगळ्यांचं व्यवस्थित करणारे मला माहित नाही कोण बोललंय का बोललं आता पक्षाला बाप मानणारे लोक असले त्याला मी काय करू जातीला बाप मानायला पाहिजे कारण जात मोठी पक्ष नाही हे जात गोरगरिबांचे लेकर मतदान करते गोरगरिबांचे लेकर मतदान करतात तुम्हाला कारण कधी काही हे काम आले ते म्हणून गोर गरिबांच्या मराठ्यांच्याच मुंक्यावर द्यायला लागला तुम्ही पोरांच्या त्यांच्या अन्नात वीस खाला मराठी सोडणार आहेत का, का तुम्हाला आजी भास सोडणार नाही समान ठरवे मी माझा वाजंडा फक्त आरक्षण मराठी आरक्षणा बोलला मी सोडित नाही त्याला मग ते पंचायत जातीचा नाही फडविषांचं कारणाम आहे ना मी सांगितलं तुम्हाला त्यांना मला गुतवायचं हे दोन मागे झोपले होते का सहा महिने तुम्ही सहा महिने तुम्ही झोपले होते का किती द्वेष आहे मराठ्यांविषयी फडणवीसांच्या पोटात हे दिसलंय उगा ढेरी नाही वाढली फुकट वाढत नाही पोटाचे नव भोगलेत त्यांच्या मराठ्यांविषयी हे सोपं नाहीये हे मराठ्यांचा द्वेष आणि मराठ्यांनी त्यांना वय केला तुम्हाला आणखीन चूक दुरुस्त करत फडणवीसांनी आपलं आमचं ठरलेलं द्या तुमचं आमचं शत्रुत्व नाही आडवं शिरू नका तुम्हाला मागात पडत दादा असंख्य मराठा बांधव जे आहेत वाराणसीमध्ये पंतप्रधान मोदींच्या विरोधात उमेदवारी दाखल करणार आहेत काय एकूण प्लॅन काही ठरलाय का नाही मी समाजाचा मालक नाही तो समाजाचा निर्णय पण अधिकार प्रत्येकाला आहे का केत्रावली जमत नाही का ते का चावत आहेत का तुम्हाला शेतकरी कष्टकरी माझा ऊस तोड चावतो का तो जमत नाही का एवढ्या ना तोडणारा एखाद्या तिकडे जमत नाही का तुम्हीच पाहिजेत हमेशा काही अडचण आहे का गोरगरीब दलित बांधव येऊ शकत नाही गोरगरीब बारा गरीप बारा बोलत झाले येऊ शकत नाही तिथं तुम्हीच पाहिजेत ना हमेशा गोरगरीब शेतकरी मराठी नको आहे का ते काय चावत आहेत का तिथं ते का नाही त्यांना अधिकार आहे देशात कुठं ते भरते त्यांचा निर्णय समाजाचा मी समाजाचा मालक नाही चलो धन्यवाद थँक्यू